नवी मुंबईतील कोपरी गावात परदेशी महिला आणि पुरुष ड्रग्जची विक्री करत असल्याची माहिती एपीएमसी पोलिसांना मिळताच पोलिसांनी थेट घरात जाऊन दोघांनी ताब्यात घेतले. घराची झडती घेताच वीस लाख पासष्ट हजारांच्या किमतीचा बावन्न ग्राम कोकेन पावडर हस्तगत केलाय. दोन्ही आरोपींना अटक करून पुढील कारवाई एपीएमसी पोलीस करत आहेत.
अ, दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याचं पथक, पोलीस निरीक्षक महेश मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महाडिक, पोलीस उपनिरीक्षक प्रणिता भाकरे व त्यांचं पथक हे कोपरी भागामध्ये गस्त करत असताना त्यांना आफ्रिकन वंशाचे दोन अ, नागरिक, एक पुरुष आणि एक महिला हे संशयास्पदरित्या तिथे आढळले. त्या पथकाने आमच्या त्या आफ्रिकन नॅशनलचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे अ, संशय आल्याने पंचांना पाचारण करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये एकावन्न ग्रॅम कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे वीस लाख पासष्ट हजार एवढी किंमत आहे, ते त्यांच्या ताब्यात मिळून आलं. त्यांची कारवाई करून या दोन्ही आफ्रिकन नॅशनल्सना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्त अभियान आहे त्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. या मोहिमेकरता आमचे पोलीस आयुक्त जे श्री मिलिंद भारंबे साहेब, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांनी अ, या मोहिमेवरती विशेष लक्ष घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी कारवाई आहे ते आमचे झोन वनचे डी सी पी माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे जे ए सी पी जे आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना असं देखील आवाहन करू इच्छितो की आपलं जी नवी मुंबई शहर आहे ते नशामुक्त करण्याकरता आपल्याला जर अंमली पदार्थांविषयी कुठलीही माहिती जर मिळाली ती त्यांनी आमचा जो टोल फ्री नंबर आहे double eight two eight one one two one one two, मी पुन्हा रिपीट करतो, double eight two eight one one two one one two या क्रमांकावर आम्हाला द्यावी. जी कोणी माहिती देईल व्यक्ती त्याचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल, त्या बाबतीत गोपनीयता ठेवली देईल. तर आमची जी नशामुक्तीचं अभियान आहे त्याला आपण सगळ्यांनी मदत केली तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.